मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी जिद्दी, दूरदृष्टी असलेले आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळख असलेले आदरणीय धनाजी वाघमोडे यांची सर्वानुमते निवड झाली आहे. त्यांच्या निवडीमुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून गाव कुसाबाहेरही शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, माजी अधिकारी प्रभाकर देशमुख, सरपंच विक्रम शिंगाडे, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस अभयसिंह जगताप, माजी चेअरमन दादासाहेब शिंगाडे, सदाशिव बनगर साहेब, माजी सरपंच प्रल्हाद अडुसे, शहाजी बनगर, माजी सरपंच संजय शिंगाडे, ज्ञानेश्वर बनगर, सचिव भागवत अनुसे, पॅन प्रकाश विरकर, माजी चेअरमन सदाशिव बनगर, वरकुटे मलवडीचे सरपंच विलास खरात, माजी सभापती सुनील खरात आणि माजी सरपंच भारत अनुसे आदी मान्यवर उपस्थित होते. निवडीनंतर उपस्थित मान्यवरांनी धनाजी वाघमोडे यांच्या कार्यतत्परतेचे आणि समाजहितासाठी असलेल्या निष्ठेचे कौतुक केले. त्यांच्या नेतृत्वाखाली सोसायटी अधिक सक्षम, पारदर्शक आणि विकासाभिमुख दिशेने वाटचाल करेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. धनाजी वाघमोडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की बनगरवाडीच्या सर्व सदस्यांच्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने विकासाची गती अधिक वाढवणे हेच माझे प्रमुख ध्येय आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक सदस्याचा सहभाग हा सोसायटीच्या प्रगतीचा पाया ठरेल. गेल्या 4 दिवसांपासून या निवडीची चर्चा तालुक्यात गाजत असून सर्व स्तरांमधून शुभेच्छांचा ओघ सुरू आहे. जिद्द, मेहनत आणि जनसेवा या गुणांमुळे धनाजी वाघमोडे यांचे नेतृत्व बनगरवाडी विकास सेवा सोसायटीसाठी नवी दिशा ठरेल असा विश्वास ग्रामस्थ व्यक्त करतायत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.